साल दोन हजार तेवीसमध्ये लोकसभेत आदिवासींसाठी एक काळा कायदा पास झाला, फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्ट दोन हजार तेवीस. एकोणीसशे ऐंशीच्या वन संवर्धन कायद्याच्या दुरुस्तीमुळं एकोणीसशे शहाण्णव पेसा कायदा आणि दोन हजार सहा वनाधिकार कायदा हे नावाला उरतील अशी आदिवासी समाजामध्ये एक भीती निर्माण झाली आहे. नवीन दुरुस्ती कायद्यामुळं पेसा कायद्याने मिळणारे ग्रामसभेचे अधिकार, पाचवी व सहावी अनुसूची व दोन हजार सहा वनाधिकार कायद्याने आदिवासींना जमिनीचा हक्क देणारा जो कायदा देखील आहे तो देखील नावालाच उरणार आहे. ह्या दुरुस्ती कायद्याला आमदार आणि खासदारांनी विरोध करणं अपेक्षित होतं, परंतु नेहमीप्रमाणे कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या आमच्या आदिवासी लोकप्रतिनिधींनी ह्या कायद्याला विरोध केला नाही. हे आमचं एक समाजाचं दुर्दैव आहे. आदिवासी समाजाचे मसिया म्हणून ज्यांची ओळख आहे ते बिरसा ब्रिगेडचे राष्ट्रीय अध्यक्ष इंजिनियर सतीशदादा पेंदाम साहेबांनी या दोन हजार तेवीस कन्झर्वेशन ॲक्ट कायद्याला सुप्रीम कोर्टात सात वकिलाची टीम तयार करून जनहित याचिका दाखल केली. सुप्रीम कोर्टाने दुरुस्ती कायदा आदिवासीसाठी असंवैधानिक आहे असे मत नोंदवून कोर्टाने स्थगिती दिली. त्यामुळं भारत सरकार व पर्यावरण मंत्रालय यांना कोर्टाने जबर धक्का दिला आहे. आदिवासी समाजाचे क्रांतीवीरांनी जल जंगल जमीनची लढाई लढली होती, तीच लढाई आता आदिवासी मसीहा इंजिनियर सतीशदादा पेंदाम साहेब लढत आहे. संपूर्ण आदिवासी समाजाने पेंदाम साहेबांना साथ देखील द्यायला हवी. मी रवींद्र वळवी आणि संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीने पेंदाम साहेबांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. ना लोकसभा ना विधानसभा, सबसे बडी ग्रामसभा. सेवा जोहार, जय आदिवासी.